काढला व्हिडिओ काढला. मंदिरात मुलाखत घेतली होती एकादशी वारी. आता पण ठीक आहे. जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण जय कानराज.
sant kanhuraj maharaj palkhi sohla Shri क्षेत्र केंदूर ते पंढरपूर अशी वाटचाल आत्ता बऱ्याच दिवसापासून चालू होती आणि तो पालखी सोहळा अखेर पंढरी नगरीत आज दशमीच्या दिवशी दाखल झालेला आहे. आणि त्यांच्या गावातील आपल्या चॅनलवरती एकादशी वारी यूट्यूब चॅनलवरती त्यांचं तप करण्याचं ठिकाण पिंपळखोरी ते दोन भागात व्हिडिओ आपण प्रसिद्ध केलेला आहे. याच्या आधी त्यांचा पूर्ण इतिहास आपण सांगितलेला आहे त्याच्यात. त्याचबरोबर हे भागीरथी कुंड म्हणून आहे जिथं कान्हूराज महाराजांचं जीवनकार्याचा एक भाग तिथं राहिलेला आहे, ते सुद्धा आपण दाखवलेलं आहे. आणि त्यांचं समाधी मंदिर आपण लवकरच आपल्या चॅनलवरती आणणार आहोत. तर त्यांचं असं सगळं कार्य आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुढं आणत असताना हा पालखी सोहळा देखील कव्हर करतोय आणि याच्या आधी आपण त्यांचे पालखी रथाची सजावट, पादुका हे सगळं दाखवलेलं आहे आणि आपण हे पालखी सोहळा प्रमुख आहेत यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत की सविस्तर ह्या पालखी सोहळ्याबद्दल. नाव सांगा.
दत्तात्रय तुळशीराम साकोरे, केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं, आता हे कान्हूराज महाराजांचे संस्थानाचे तुम्ही कुठल्या पदावरती येत आता?
आता सचिव म्हणून आहे.
बरं, आता हे पालखी सोहळा गेल्या किती वर्षांपासून चालू आहे?
50 वर्ष झाले.
हे 50वं वर्ष आहे थोडक्यात.
50 वर्ष.
बरं, आणि आता ह्या पालखी सोहळ्यात तुमच्या किती दिवसांचा प्रवास आहे केंदूरपासून निघाल्यापासून?
आमचा आता आज 21 दिवसाचा आहे.
21 दिवसात.
हो.
म्हणजे आणि टोटल आता इथं किती दिवस थांबणार तुम्ही?
आता अजून 3 दिवस, सोमवारी जाणार, द्वादशी सोडले.
म्हणजे द्वादश सोडल्यावरती सगळ्या पालख्या, नंतर ना सप्ताह वगैरे बाकीच्या पालख्यांसारखा तसं नसतो?
नाही नाही, तसं नाही.
बरं, आणि ह्या पालखी सोहळ्यात आता किती दिंड्या समाविष्ट आहे तुमच्या रथाच्या पाठीमागं आणि पुढं?
पुढं 3 आहेत, मागं 4 आहेत.
बरं, 7 दिंड्या आहेत. आणि त्याचबरोबर किती लोक समाविष्ट असतात अंदाजे?
अंदाजे 3500.
3500 लोक. बरं, आणि याच्यात कुठल्या कुठल्या गावकरी समाविष्ट आहे, कुठल्या कुठल्या गावचे?
इथलं पाबळ, कनेरसर, केंदूर, करंडी, साबळेवाडी आणि हा हे पंचक्रोशीतले समजा.
बरं, मगाशी आता तुम्ही माहिती दिली त्यात सांगितलं जवळपास 40 वर्षांपासून तुम्ही या पालखी सोहळ्यासोबत येत आहे.
हो.
तर साधारण त्या काळची व्यवस्था कशी होती?
त्या काळची व्यवस्था लई दुर्मिळतली होती. आता लई सुविधा शासनाने चांगली केली, तरी पण सामान्य पालखी सोहळ्याक शासनाचं एवढं लक्ष केंद्रित नाही, त्यांना थोडा त्रासच आहे. मोठ्याल्या सोहळ्याक त्यांचं जरा जास्त लक्ष आहे, बारीक सोहळ्याक त्यांचं शासनाचं एवढं लक्ष नाही.
अच्छा.
तसं बाकी पूर्वी ते खूप काही तसं काय मोठ्याल्या सोहळ्याला खूप सुविधा पुरतात, पण बारकाल्या सोहळ्याला नाही सुविधा पुरवू शकत.
बरं, हे व्यक्तिमत्व असं आहे कान्हूराज महाराजांचं, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांचे भावंड ज्यांना काका म्हणून संबोधतात, पण दुर्मिळ असं व्यक्तिमत्व आणि इतिहासांच्या पानात कुठंतरी लपलेलं व्यक्तिमत्व आहे, ते बाहेर आलेलं नाही त्या. तर कान्हूराज महाराजांचं जे कार्य आहे ते त्याच्याबद्दल थोडक्यात सांगता येईल का?
ते कसं आहे, ते प्रश्न विन्मुक्त आहे, त्यांना प्रसिद्धी आवडत नाही. आणि दुसरं असं की चारही भावंडाचा सांभाळ त्यांनी तिथे केंदूर इथं केलेला आहे. माऊलीचा केला, निवृत्तीनाथाचा, सोपानदेवाचा, मुक्ताबाईचा सांभाळ. ज्या काळात त्यांना आळंदीमध्ये कोणी म्हणजे कोणीच स्थान देत नव्हतं, त्या काळात त्यांनी सांभाळ केला. त्याच्यामुळं ते काका म्हणून त्यांना संबोधित करतात.
बरोबर.
आता त्याचबरोबर ह्या पालखी सोहळ्यात आता तुमच्या असा अडचणीचा प्रवास कुठं आहे का?
अडचणीचा नाही कुठं.
कुठंच नाही.
येते अडचण, आता प्रवास म्हणजे अडचण येतेच, तरी पण थोडे हां नाही, आनंदच घ्यायचा, दुःख नाही मानायचे त्याच्यात.
हां, त्याच्यावर मात करत करत. अच्छा. आणि जुन्या काळात आता आता हे रथ वगैरे आले, ट्रॅक्टर वगैरे आले, त्या काळात कशी पालखी आणली जायची?
त्या टायमाला पहिली खटरा गाडी आणली होती.
हां, खटर गाडी म्हणजे बैलगाडीत.
खटरा बैलगाडी.
अच्छा अच्छा.
हा हा,
आणि साधारण त्यावेळेस किती माणसं असायची?
त्यावेळेला 25 माणसं.
फक्त?
हा, असं चालले 2-4 वर्ष चालले तसं.
असे किती वर्ष झाले जवळपास? हां हां.
तिथून पुढं मग वाढले, 50 झाली, 75 झाली, 100 झाली, असं मग क्रम दर वर्षी 5-25 5-25 माणसं वाढत गेली.
त्यात वाढत गेली.
आता खूप मोठा हे झालं. 50व्या वर्षी खूप लोकांनी इतका प्रतिसाद गावोगावाने दिला ना का भरपूर दिला आम्हाला.
बरं. आणि हे आता अन्नदानाचे जे पंक्ती राहतात त्या आधीच ठरलेल्या असतात प्रत्येक दिंडीच्या?
हो, नाही नाही, कसं आहे आता आम्हाला माळशिरसपर्यंत आहे ना संपूर्ण निघल्यापासून तर इथपर्यंत प्रत्येक गाव अन्नदान देतं, म्हणजे त्यांच्या वतीने.
बरं. त्यांच्या वतीने प्रत्येक दिंडीला?
हो, त्यांच्या वतीने. हो, नाही, समजायला संपूर्ण सोहळ्याला देतं.
सोहळ्याला, संपूर्ण सोहळ्यालाच. अच्छा अच्छा.
हो.
आणि मग तिथून पुढं?
तिथून पुढं मग आम्ही आमचे प्रत्येक दिंडीत जे ते आपलं करतो मग.
अच्छा.
हो.
बरं, आता ही 40वी वारी आहे. काय जवळपास 12 त्रिक 36, 3 तप उलटून आता चौथं चालू आहे तुमचं.
हो.
काय एकूणच वारीचा अनुभव आहे आणि असं काय अविस्मरणीय क्षण सांगता येईल का?
अहो, अनुभव तो असा की ते अगणित अनुभव आहे. तो अनुभव सांगण्याचा ज्याने अनुभवला त्यालाच माहिती. आता तू बाकीच्यांना सांगून त्याचा हे काय होणार आहे ना, परिणाम काय होणार आहे?
तर या एक असा अविस्मरणीय असा अनुभव की खरंच बाबा देवाची प्रचिती आली असं.
नाही नाही, आपल्याला दुसरं काय नको, धन नको, संपत्ती नको, फक्त एवढं आहे ना का एक 20-22 दिवस जर चाललो ना आम्ही, का एक तर आरोग्य वर्षभर आम्हाला त्याची ऊर्जा. आम्ही 40 वर्षात मी अजून इंजेक्शन नाही, सर्दी नाही, खोकला नाही, गोळी गोळी असा विशेष नाही घेतला. म्हणजे एवढ्याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे आपल्याला?
<laughs> बरोबर आहे. बरं, तुमच्या पालखी सोहळ्यात असा घोड्या तर पाहिला मी पुढं, तसं रिंगण वगैरे होतं का कधी?
नाही, होतं ना, मागे होतं, गुरसाळ्याला रिंगण होतं.
अच्छा, म्हणजे किती गोल रिंगण?
होतं तर 1-2 ठिकाणी होते, जास्त नाही होत.
अच्छा, गोल आणि उभं रिंगण.
हो हो.
अच्छा. बरं, आता नाव सांगा.
माझं नाव प्रशांत सर्जेराव पराड, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं, आता रस्त्याने चालताना, दिंडीने चालताना कशा प्रकारचा आनंद आहे?
रस्त्याने चालताना आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस प्रत्येक गावोगावी पालखीचा सन्मान केला जातो. यावर्षी 50 वर्ष असल्या कारणाने प्रत्येक गावाने JCBने फुलं उधळली, फुलांच्या पायघड्या घातल्या, मग पालखी आपल्या देव देव मंदिरामध्ये स्थानापन्न केली. त्याच्यामुळे तो आनंद द्विगुणित होता.
बरोबर. आता किती वारी म्हणायची
माझी वारी आता जवळजवळ 16 वर्ष झाले मला वारीला येऊन.
याच पालखी सोहळ्यासोबत?
हो, याच याच. माझे मी सुरुवातीला लहान असताना तुकाराम महाराजांबरोबर एक वर्ष गेलो, पण आता मी गावचा होतो त्यावेळेस, लहान होतो त्यावेळेस एवढं काही कळत नव्हतं.
कस? बर,
पण त्याच्यानंतर 16 वर्ष मी या संतश्रेष्ठ कान्होराज महाराजांबरोबर पायवारी करतोय. आणि महाराजांपुढं फक्त गेल्या वर्षी एक इच्छा व्यक्त केली होती. अजून माझ्यासोबत हे विलास महाराज वाघ आहेत, बाबूराव बाबा साखर. आम्ही इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला केंदूरपासून वारी करायची. काय होतं, काही लोक पुण्यात येतात, काही लोक लोणंदला येतात, ज्याच्या त्याच्या परीने.
बरोबर बरोबर.
पण आम्ही यावर्षी प्रस्थान केलं आणि तेव्हापासूनच वारी केली. आज 21 दिवस झाले, पण घरचा काही विषयच येत नाही. या वारीचा आनंदच वेगळा असतो.
नाव सांगा.
विलास महाराज वाघ.
बरं, या पालखी सोहळ्यासोबत आता किती वर्षांपासून सेवा चालू आहे तुमची?
मला 26 वर्षे झाली.
26 वर्षापासून. कसा अनुभव आहे एक प्रकारचा?
आनंदवारी
अजून काय शब्द वापरतात?
एवढा शब्द, आनंदवारी.
आणि अजून किती वर्ष ठरले असं काय करायचं वगैरे?
काय तो जोपर्यंत नेईल तोपर्यंत.
आणि शेवटपर्यंत पायी, कुठं काय अडचण वगैरे?
हो पाहिजे, काय नाही.
मग आता या दिंड्यांचं नियोजन कशा पद्धतीचं असतं?
आता या दिंड्यांचं नियोजन प्रत्येक दिंडीत ज्यावेळी जेवढी माणसं चालतात त्याचं नियोजन ते दिंडी चालक जे राहतात, चालक मालक, ते त्यांच्या पद्धतीने नियोजन करतात, जसं त्यांना जमेल तसं, पण चांगलंच करतात.
अच्छा. आणि कान्हूराज महाराजांचं या पालखी सोहळ्यात तुम्ही अजून काही त्यांचा प्रसार व्हावा याच्यासाठी अजून काही वेगळं काही करता का?
वेगळं काय करतो म्हणजे आम्ही वेगळं असं करतो, प्रत्येक गावाच्या ठिकाणी मुक्काम आम्ही आता जातो. 50 वर्षे, सुवर्ण महोत्सवी वर्षे, तिथं वृक्ष लागवड, शाळेतील मुलांना तिथं दिंडीच्या स्वरूपात या मुलांच्यामध्ये ते वारकरी संप्रदायाची बीजारोपण आपण केलं पाहिजे, भविष्यातली पिढी ही संस्कारक्षम घडली पाहिजे, याच्यासाठी सोहळ्याच्या वतीनं आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यासाठी या वर्षापासून आमचे या सोहळ्याचे प्रमुख आहेत आमचे आप्पा, की ज्यांच्याकडे पाहून आम्ही परमार्थ शिकलो, आम्ही परमार्थ करतो, की त्यांची अशी कल्पना होती की पालखी सोहळ्याच्या वतीनं काहीतरी या शिक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे. तसं आपण रोजच आता भजन, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, काकडा हे तर रोजच चालले, पण याच्याही पलीकडे जाऊन काहीतरी एक सामाजिक संदेश द्यायचा असेल तर शिक्षणासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणून दरवर्षी पालखी सोहळ्याच्या माध्यमातून आमच्या केंदूरचे जे हायस्कूल आहे स्वामी योगानंद शिक्षण संस्थेचं, त्या शाळेसाठी आम्ही जी अशी गरीब मुलं आहेत गरजू, की ज्यांना वह्या पुस्तक घेण्याला पैसे नाहीत, त्यांच्यासाठी आम्ही दरवर्षी 21,000 रुपये देण्याचा आम्ही मानस पालखी सोहळ्याने एक ठिकाणी ठेवला आहे. ही एक आनंदाची गोष्ट म्हणजे आनंदवारी.
तर हे झालं आता पालखी सोहळ्याबद्दल तुमच्या. आणि प्रत्येक गावाचं काय असतं की बऱ्याच लोकांना नुसती पालखी चालली, या महाराजांची पालखी चालली, त्या महाराजांची पालखी चालली, पण त्या महाराजांचं काहीच माहिती नसते त्या लोकांना. तर माझी तुम्हाला मागणी राहील की ज्या गावात तुमचं हे, ज्या गावातून तुमच्या पालखी जाते, ज्या रस्त्याने तुमच्या त्या सकाळचा विसावा किंवा दुपारचा विसावा असेल, तिथं कमीत कमी कान्हूराज महाराजांचं एक आउटलेट किंवा म्हणजे त्यांच्या जीवनातले जे महत्त्वाचे प्रसंग आहे ते त्या गावकऱ्यांना दाखवण्याचं काम करा इथून पुढं. म्हणजे कसं त्यांना अजून कान्हूराज हा चित्रफितीच्या हा त्या महाराजांबद्दल अजून लोकांना आपुलकी वाटेल याच्यासाठी.
बरोबर, प्रसिद्धी होईल, प्रसिद्धी होईल.
आणि यांचा सोहळा उत्तरोत्तर असाच मोठा, आता ते म्हणले 50 माणसांपासून आज 3,500 ते 4,000 माणसांपर्यंत गेलेला आहे.
हो, गेला गेला.
तसाच आता उत्तरोत्तर मोठा होत जाऊ हीच संत कान्हूराज महाराज आणि विठ्ठल रुक्मिणी यांच्या चरणी प्रार्थना करतो. जय जय रामकृष्ण हरी.
जय राम.
संत निवृत्तीनाथ महाराज, जय sant kanhuraj maharaj की जय. आणि एकदा गजर करा, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, महाराज की जय.
कान्हूराज महाराज की जय.
ठीक आहे.
जय रामकृष्ण.
हा.